You're watching Ahmednagar City Channel.
तुम्ही ट्विट देखील करून त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांना आज वाढदिवसाच्या शुभेच्छा मी ट्विटद्वारे दिलेल्या आहेत. ते राज्याचे माजी मुख्यमंत्री होते, देशाचे केंद्रीय मंत्री होते आणि एक या महाराष्ट्रामध्ये एक अभ्यासू व्यक्तिमत्व, एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व म्हणून, एक दांडगा अनुभव असलेलं व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि म्हणून मी त्यांच्या वाढदिवसानिमित्त पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. त्यांना सुदृढ आयुष्य, दीर्घायुष्य लाभो आणि त्यांना पुढील वाटचालीत देखील खूप खूप त्यांना शुभेच्छा. आणि पुन्हा एकदा मी त्यांच्या वाढदिवसानिमित्त शरद पवार साहेबांच्या अभिष्ट चिंतन करतो, माझ्या व्यक्तिशः परिवाराच्या वतीने पण आणि शिवसेना परिवाराच्या वतीने पण.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.